राधानगरी धरणावर नवीन सांडवा बांधकाम करण्याच्या उद्देशानं जलसंपदा विभागाचे अधिकारी जागतिक बँकेच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. अवघ्या एक दिवसापूर्वी दिलेल्या नोटिसीद्वारे ही कार्यशाळा घेऊन प्रकल्प लादण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करत संतप्त नागरिकांनी अधिकाऱ्यांना ही सभा तहकूब करायला लावली. खासदार शाहू महाराज छत्रपती यांनीही अधिकाऱ्यांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त केली. राधानगरी धरणस्थळावरील जलसंपदा विभागाच्या कार्यालयात जलसंपदा विभागाचे अधिकारी, जागतिक बँकेचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या उपस्थितीत कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. राधानगरी धरणावर नवीन हायड्रॉलिक सर्व्हिस गेट उभारण्याच्या उद्देशानं जनजागृतीसाठी ही कार्यशाळा घेण्याचा उद्देश होता. पण या कार्यशाळेची नोटीस लोकप्रतिनिधींसह नागरिकांना एक दिवस अगोदर दिल्यानं हा प्रकल्प लादण्यासाठीच हा अट्टाहास केला का अशी संतप्त भावना व्यक्त करत ही कार्यशाळा आज तहकूब केली. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी कोणताही प्रकल्प होत असताना लोकभावना आणि जनतेचं हित लक्षात घेतलं पाहिजे, परंतु अधिकाऱ्यांनी ही घाईगडबड का केली असा प्रश्न व्यक्त केला. सुहास निंबाळकर यांनी शासकीय वीजगृह बंद करून प्रशासनानं मूळ विसर्ग व्यवस्था मोडीत काढली. आमच्या राजानं लोकांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी हे धरण बांधलं, त्यांच्या विसर्ग व्यवस्थेत बदल करून लोकांच्या डोळ्यात अश्रू आणण्याचं काम धरण प्रशासनानं सुरू केल्याचा आरोप केला.
हे दिसतो तर मूळ ढाच्यावर तुम्ही धरणाच्या भिंतीवर आला. 100 वर्ष पूर्ण झालेल्या धरणाचा जर तुम्ही मूळ ढाच्यात काय बदल करत असाल, तिथे केईंग वगैरे जर हलत असेल तर ह्याचा उपयोग जनतेला होईल. आणि जर पूर्वीचा पॉवर हाऊसमध्ये 800 क्युसेस म्हणजे नदी पात्र भरून जात होतं, शेती पीक आणि नुकसान लोकांचं होत नव्हतं. हे ॲग्रिकल्चर विभाग जे लोक आहेत त्यांनी आज सांगावं, 3-3 महिने नदी पात्राच्या बाहेर राहिले ह्या योजनेनं. जर तुम्ही 1600 क्युसेसनं आणि त्याच्यावरच जादा क्युसेसनं जर पाणी सोडलं तर नदी 3-3 महिने पात्राच्या बाहेर राहिली. मग आपण करायला काय लागलो? जनतेला ह्या प्रकल्पातनं सुख द्यायचं आहे का दुःख द्यायचं आहे का वाहून हलवायचं सगळं? डिझास्टर व्यवस्थेला जर आपल्याला 75,000 क्युसेसची व्यवस्था करायची जर तुम्ही म्हणताय तर पूर्वी होती ती मोडीत का निघली? कोणती मार्गदर्शन तत्व वापरून तुम्ही बीओडीला ॲक्सेस दिला? 16,000 क्युसेसचा तुम्ही विसर्ग बंद केला आणि 1600 क्युसेस चालू ठेवला. आज तिथं तुम्ही म्हणताय मेकॅनिकल करून 3,000 करतो. अरे ही डिझास्टर व्यवस्थेसाठी तुम्ही करणारी व्यवस्था असाल तर ही काय उपयोगात?
नंदकिशोर सूर्यवंशी यांनी घाई गडबडीत कार्यशाळा घेऊन चुकीचं लादू नका, ही कार्यशाळा तहकूब करून सर्व नागरिक लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत कार्यशाळा घेण्याची सूचना मांडली. त्याला सर्व उपस्थित आणि उपस्थितांनी पाठिंबा दिला. कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी धरणाच्या सुरक्षेसाठी हायड्रोलिक सर्व्हिस गेट बसविणं विचाराधीन आहे, माहिती लपविण्याचा उद्देश नसल्याचं त्यांनी सांगितलं.
अबाधित ठेवून, म्हणजे जे ऑटोमॅटिक गेट्स आहेत ते आपण तसेच ठेवणार आहे. तो एक चांगला वारसा असा आहे आपला, त्याला आपण हात लावणार नाही आहे. आणि जे सर्व्हिस गेट्स आहेत ते पण अगदी म्हणजे शाहू महाराजांच्या काळातले आहेत, त्यांनी ते सगळं एस्टॅब्लिश केलेलं आहे, त्यालाही आपण कसे हात न लावता मधली जी टेकडी आहे तिथं आपण रेडियल गेट्स बसवणार आहोत. ते गेट्स 3 गेट्स असणार आहेत, 12 बाय 8चे 3 गेट्स असतील. आणि जेव्हा जास्त पाऊस असेल, जुलैचा पाऊस असेल, त्यावेळी आपण ते रेडियल गेट ऑपरेट करणार आहे आणि जास्तीत जास्त पाणी सोडण्याचा प्रयत्न करणार आहे.
यावेळी उपकार्यकारी अभियंता प्रवीण पालकर, जागतिक बँकेचे प्रतिनिधी डॉक्टर मोहम्मद फहीमुद्दीन, शाखा अभियंता समीर निरोखे यांच्यासह परिसरातील लोकप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते.